केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नेहमीच सिकलसेल आणि थॅलेसेमिया आजाराचा उल्लेख करतात आणि या आजाराचं उत्तम निदान आणि उपचारासाठी आरोग्यविषयक पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी आपली बांधिलकी दाखवत असतात. शनिवारी गडकरींनी पुन्हा एकदा सिकलसेल आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांना नागपुरात या दिशेनं चांगली व्यवस्था करण्याचं आवाहन केलं.
नागपुरातल्या इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आयोजित भूमिपूजन कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. पूर्व vidharbhat रुग्णांची सर्वाधिक संख्या असलेल्या सिकलसेल आणि थॅलेसिमिया आजाराचा गडकरींनी यावेळी आवर्जून उल्लेख केला आणि त्या दिशेनं विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचं बोलून दाखवलं. नागपुरातील एम्स मेडिकल आणि मेयो हॉस्पिटल यांनी एकत्रितपणे काम करण्यासाठी प्रभावी योजना तयार करण्याचं गडकरींनी DMERच्या संचालकांना आवाहन केलं.
नागपुरातलं नव्हे, महाराष्ट्रातलं नव्हे, तर देशातलं एक चांगलं हॉस्पिटल व्हावं. आणि आमच्याकडे म्हैसेकर साहेब सगळ्यात मोठी समस्या आहे बोन मॅरो, हे सिकल सेल आणि थॅलेसेमिया. माझी आपल्याला विनंती आहे की हा प्रॉब्लेम या पूर्व vidharbhaतला जास्त आहे. हा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब समाजावरचं सगळ्यात मोठं संकट म्हणजे सिकल सेल आणि थॅलेसेमिया. या संबंधित सगळे अत्याधुनिक ट्रीटमेंट जर आपण हॉस्पिटलमध्ये आणली तर मला वाटतं लोकांमध्ये याचा खूप मोठा आशीर्वाद तुम्हाला मिळेल.
गडकरींच्या आवाहनावर डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांनी लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती दिली. गडकरींनी दिलेल्या सूचनेची अंमलबजावणी आपण करणार असून लवकरच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल असं डॉक्टर म्हैसेकर म्हणाले.
बराबर है कि उन्होंने कहा कि there are काफ़ी नंबर ऑफ पेशेंट जो है सो सिकल सेल के यहाँ पे है. Specially he told about the 5 district, North Nagpur, Chandrapur, Bhandara, Gondia और ये अपना गढ़चिरौली. तो उस हिसाब से ऑलरेडी सिकल सेल के साथ में हमारा ऑलरेडी टाइप है पब्लिक हेल्थ का सामने. पब्लिक हेल्थ के पास से जो टाइप है उनके साथ हम कोऑर्डिनेट करेंगे. और अभी जो सर ने जो कुछ आइडिया दिया है उस हिसाब से भी अभी की इन्फॉर्म की that the maximum service will get those patient, because he said कि नॉर्थ nagpur में almost 80,000 patient those who have been detected as sickle cell. तो उस हिसाब से we are taking all preventive measures उसके बारे में.
Nagpur तसंच भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सिकलसेल आणि थॅलेसेमिया या आजाराच्या रुग्णांची मोठी संख्या आहे. या आजारांवरील उपचार महाग आहेत, तर हा आजार असलेल्यांमध्ये गरीब रुग्णांची संख्या देखील जास्त आहे. त्यामुळे सरकारकडून प्रभावी काम होणं गरजेचं आहे. येत्या काळात या दिशेनं प्रभावी काम केलं जाईल असा विश्वास डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांनी व्यक्त केला.